Hello friend, good morning. तर आज आहे होळी. होळी आणि धुलीवंदनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आजचा ब्लॉग नेमका सणाचा कसा असणार आहे, काय असणार आहे, तो मला तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि आमच्या सोसायटीमध्ये धुलीवंदन कशा पद्धतीने सेलिब्रेट होते, होळी कशा पद्धतीने सेलिब्रेट होते, ते तुमच्यावर मी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर आज बऱ्याच जणांच्या घरी पुरणपोळीचा बेत चालू असेल, म्हणजे स्वयंपाक करणं वगैरे चालू असेल. बऱ्याचच्या घरी केलं जाते पुरणपोळी किंवा काहीतरी गोड केलं जातं. तर आमच्या नेहमीची फरमाईश होती, मम्मा पुरणपोळी कर. आणि आता कसं आंबे आलेत ना मार्केटमध्ये, त्यामुळे कसं पुरणपोळी आणि रस मुलांना प्रचंड आवडते. तर चला आपल्या ब्लॉगला आपण स्टार्ट करूयात.
आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की एवढा उशिरा होळीचा ब्लॉग का शेअर करत आहे. तर ॲक्च्युली शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे, मी गेले होते आईकडे आणि आईकडे गेल्यानंतर बघा आपण मुलींना माहेरी गेलं की काहीसुद्धा होत नाही बघा तिकडे गेल्यानंतर. ॲक्च्युली मला शॉर्ट व्हिडिओ पण मला टाकणं झालं नाही तिकडे गेल्यानंतर. मग मोठे ब्लॉग तर शूट केलेलं होतं पण एडिट करायला मला वेळ भेटलं नव्हतं. आईकडून आले आणि त्याच्यानंतर बघा सर्दी, ताप, खोकला झालेला आहे आणि माहीत नाही की वातावरण वगैरे चेंज झाल्यानंतर हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. माहेरचे काही ब्लॉग पण मी शूट केलेले आहेत तिकडचे प्रोग्रामचे वगैरे, ते पण तुमच्यावर लवकर मी शेअर करेनच. तर बघा आता आज आहे होळी, त्यामुळे इथं मी पुरणपोळी करत आहे. तर पुरण बघा एक वाटीच घेतलेलं आहे कारण मला जायचं आहे आईकडे, त्यामुळे होळीच्या नंतर मी आईकडे गेलेले आहे. म्हणजे होळी आज झाल्यानंतर म्हणजे होळी मुलं खेळली आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी आईकडे गेले होते. तर बघा तर इथे पूर्ण काही आपलं जे काही हरभऱ्याची डाळ वगैरे आहे ना ती धुवून घेतलेली आहे. त्यानंतर तांदूळ वगैरे धुवून घेतलेला आहे. मोकळा भात करणार आहे बघा मी इथे. तर ॲक्च्युली किती दिवस झाला हा ब्लॉग मी शूट करून ठेवलेला आहे आणि सर्दीनं एवढा घसा पण हे होतोय, त्यामुळे आवाज पण थोडासा तुम्हाला चेंज येईल. आणि इथे बघा आता मी भात वगैरे करायला ठेवत आहे आणि थोडं प्लीज समजून घ्या, वाईट कमेंट करू नका, कारण की बघा तब्येत नीट नसली की माणसाला काही सुधरत नाही बघा, असं होतं. तर बघा कुकरमध्ये झाकण ठेवून गरम पाणी उकळायला ठेवलेलं होतं, कारण की पुरण शिजायला ठेवायच्या आधी गरम पाणी उकळलेलं असलं ना त्यामध्ये डाळ आपली धुतलेली घालायचं, म्हणजे आपलं पुरण पटकन शिजतं. ह्यासाठी मी आधीच पाणी उकळायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये हळद घातलेली आहे, त्यानंतर थोडंसं तेल पण घातलेलं आहे. त्यानंतर कुकर शिट्टी झाल्यानंतर मग आपल्याला पुरणचं झाकण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा भात पण ठेवलेला आहे, त्यामुळे तिकडे आपला कुकर पण चालू आहे आणि एका गॅसवर दूध पण चालू आहे. तिन्ही गॅस बिझी आहेत, म्हटलं चला पूजा करावी. तर बघा इथल्या घरी म्हणजे जुन्या घरी आल्यापासून मी पहिल्यांदा तुमच्यावर इथे पूजा शेअर करत आहे, कशा पद्धतीने करत आहे. आणि व्हाईट ओढणी घेतलेली आहे आणि इतकी आधीमध्ये करत आहे ओढणी, कारण ओढणीनं ओढणी घेऊन स्वयंपाक करायची सवय नाही बघा. आणि व्हाईट असल्यानंतर बघा काही ना काही हात लागतो, डाग पडले की निघत नाही, त्यामुळे मी ओढणी वगैरे काढून ठेवलेली आहे. देव आज मी घासणार नाही, तर देव स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर देवाऱ्यामध्ये पाणी थोडंसं टाकून मी पुसून घेतलेला आहे. आणि तिकडे बघा निमिष आमचा पारूस आणखी पण तिथे बसलेला आहे. मी मुलांना खूप म्हणते आंघोळ करा करा, पण मुलं काय ऐकायला तयार होत नाहीत बघा, कारण की सुट्टी असली ना मुलांना सणवार काही समजत नाही, पण मम्मा सुट्टी आहे, मम्मा सुट्टी हे त्यांचं चालू असतं. त्यामुळे म्हणलं जाऊ दे, माझा स्वयंपाक पण झालेला नव्हता, त्यामुळे मग मी थोडा गेम खेळतो म्हणला आणि त्याच्यानंतर बघा आंघोळ वगैरे करतो असं त्याचं चालू होतं. त्यानंतर बघा माझी पूजा मस्तपैकी झालेली आहे आणि त्यानंतर आरती वगैरे करत आहे. तर पुढे एकंदरीत तुम्हाला मी दाखवेनच की कशा पद्धतीने मी पूजा वगैरे केलेली आहे ते. तर अशा पद्धतीने बघा माझ्या सासरी जे असतं ना अशा पद्धतीने आरती वगैरे घेतात, जे मंदिरात करतात बघा तशाच पद्धतीने माझ्या सासूबाई करतात. सासूबाईच्या पद्धतीने मी सगळ्या गोष्टी सेम करत असते बघा माझ्या इथे. तर बघा अशा पद्धतीने माझी साधी सिंपल अशी पूजा झालेली आहे. अगदी थोडक्यात तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे बघा. आता जे काही कढीपत्ता जे काही आहे ना फ्रीजमधलं सगळं काढून घेतलेलं आहे, कारण मी माझं सारखं सारखं ते फ्रीज उघड झाप उघड झाप करायची मला सवयच नाही आहे पहिल्यापासूनच. मी जे काय हवं आहे ना एकदाच काढून घेते. त्यानंतर कणिक मळायला घेतलेली आहे बघा.
कणिक खूप छान प्रकारे जर भिजली ना खूप म्हणजे पोळ्या वगैरे खूप छान होतात बघा. तर बघा आता फूड प्रोसेसरमध्येच मी कणिक मळायला घेत आहे. पटकन होतं बघा, फूड प्रोसेसरचा खूप छान प्रकारे उपयोग होतो. म्हणजे पर्सनली मला इतकी सवय लागलेली आहे फूड प्रोसेसरचं, त्यामुळे ना हाताने कणिक मळायचं म्हणलं ना जीवावर येतं बघा. आता तुम्ही म्हणताल हे शब्द कसला वापरते, जीवावर येतं. आणि खरं सांगते जीवावर येतं, नकोसं होतं मला ते हाताने कणिक वगैरे मळायचं. तर मी काय करते डायरेक्ट मग मी फूड प्रोसेसरलाच करते. अगदी भाकरीचं पीठ म्हणा हे सगळं काही फूड प्रोसेसरमध्येच करते मी. त्यानंतर बघा कणिक मी तिकडे झाकून वगैरे ठेवलेली आहे, उघडी ठेवली तर आपलं खूप असं वातड होते बघा, त्यामुळे मी झाकून ठेवलेली आहे. आणि खूप छान प्रकारे भिजले की मग पोळ्या पण छान होतात. त्यामुळे इकडे भज्याची मी तयारी वगैरे करून घेत आहे. कसं थोडं मॅनेजमेंट केलं ना पटपट आपला स्वयंपाक पण होतो बघा. डाळ पण खूप छान प्रकारे आपली शिजली गेलेली आहे आणि येळण काढलेलं आहे बघा. आणि हे वाटीमध्ये थोडंसं मी डाळ शिजलेले आहे ना ते काढून घेतलेलं आहे. आणि परत ते नितळल्यानंतर कुकरमध्ये मी डाळ काढून घेतलेली आहे. पूर्ण नितळून द्यायचं बघा आणि त्याच्यानंतरच कुकरमध्ये नाही तर एखाद्या कढईमध्ये घेतलं तरी काय हरकत नाही. तर गूळ बघा अशा प्रकारे मी कॅरी बॅगमध्ये घेते आणि मस्तपैकी असं कुटून घेत असते. त्यानंतर विलायची पावडर, जायफळ ह्याची पूड केलेली आहे आणि त्यानंतर डायरेक्ट त्यामध्ये घालून मिक्स करून घेतलेली आहे. तर बघा अशा प्रकारे गॅसवरती चढवलेलं आहे. तर तिकडे आपलं म्हणजे पुरण आहे ना, पुरणला चटका वगैरे होत आहे तोपर्यंत इकडे मी आमटीची तयारी करत आहे, कारण आपलं इळण तर बाजूला आले राहिलेलंच आहे. तर म्हणलं चला आता मस्तपैकी आमटी तुमच्यावर शेअर करावी. तर ही आमटी आमच्या सोलापूर स्टाईलने कशा पद्धतीने बनवतात ते तुमच्यावर मी आजच्या ह्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. आणि बघा माझा स्वयंपाक किती पटपट होत आहे. थोडंसं मॅनेजमेंट केलं ना पटपट आपला स्वयंपाक होत. तसंच माझी घरची पूजा पण झालेली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जी डाळ काढली होती ते काळ वाटून घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथे मी एका पातेल्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये तेल घेत आहे. आज डाईटला सगळीकडे सुट्टी दिलेली आहे बघा, सणवारची थोडीशी सुट्टी देते म्हणजे बरं पडतं बघा.
त्यामुळे तर मस्तपैकी भरपूर असं तेल घातलेलं आहे, जिरी मोहरी टाकलेली आहे आणि त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. जसं नॉर्मली आपण फोडणी देतो ना भाज्यांना तशाच पद्धतीने इथे आपल्याला फोडणी देऊन घ्यायचं आहे. तर बघा लसूण ब्राऊन कलर आल्यानंतर त्यामध्ये मी घालत आहे आईने दिलेला काळा मसाला. काही ठिकाणी काळं तिखट म्हणतात, तर कलर कलर येण्यासाठी तर मी बेडगी मिरचीचं तिखट आहे ना एक चमचा घातलेला आहे आणि येळण काढलं होतं ना बघा ते त्यामध्ये मी घालून घेत आहे बघा. त्यानंतर बघा डाळ मिक्सरमधून काढून घेतली होती ना ती पण डाळ मी ह्यामध्ये घालून घेत आहे, कारण की बघा आमटी खूप अशी पातळ होते बघा, त्यामुळे थोडंसं मिक्सरमधून डाळ हे करून घ्यायचं, म्हणजे मस्तपैकी थोडीशी अगदी म्हणतात ना खूप पातळ पण नाही खूप घट्ट पण नाही, खूप छान प्रकारे आपली आमटी होते बघा. आणि जास्त क्वांटिटीमध्ये जर येळण नाही निघालं तर डाळ काढून अशा प्रकारे आपण हे करू शकतो. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काही चिटकलेली डाळ होती ना ते सगळं काय असं पाणी टाकून व्यवस्थित असं हे करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालत आहे चवीनुसार मीठ. दोन ते तीन मिनटं मस्त खळाखळा उकळी येऊन द्यायचं आमटीला. आणि तिकडे बघा आमटी उकळत आहे, इकडं ता आपलं तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे आणि तिकडे चालू आहे पुरणाला चटका देणं. तिन्ही गॅस बिझी आहेत, का आमटीचं होते म्हणून आपण तसं बसायचं नाही. तोपर्यंत इकडे तळण होतं, मी तळण वगैरे काढून घेतलेलं आहे. जास्त काही माझ्याकडे तळण नसतं बघा. गेल्या वेळेस माझ्या वडिलांनी ना तांदळाची पापड्या दिल्या होत्या, त्याच आता मी इथे तळून वगैरे घेत आहे. तर बघा अगदी काही जास्त असं कुरडई वगैरे काही नाही आहे, जे तांदळाचे पापडे आहेत तेच मी आता इथे तळून घेत आहे. कारण आमच्या घरात बघा जास्त असं तेलकट कोणी खात नाही, म्हणजे तळण वगैरे खात नाही. जर पावसात भजी वगैरे खातात तसं. तर बघा तिकडे पीठ दहा मिनटं मी मुरायला ठेवलेलं होतं आणि करता वेळेस अगदी चिमटभर मी ह्यामध्ये सोडा घातलेला आहे, म्हणजे आपले भजे आहेत ना फ्लफी खूप छान प्रकारे होतात. कारण आधी जर सोडा घातला तर तेल खूप पकडतं, त्यामुळे मी काय करते शक्यतो भजी करताना जरी पीठ भिजवलं ना तरी भजी करताना सोडा घालते, म्हणजे छान प्रकारे अशी फ्लफी भजी होतात. तर तिकडे आपली आमटी पण छान प्रकारे उकळत आहे. साईडला बघा तवंग आलेला आहे. तर बघा सगळे भजी वगैरे आता मी करून घेते, खूप थोड्या प्रमाणात केलं आहे कारण गावाला जायचं आहे बघा, खूप सारं शिल्लक राहतं ना त्यामुळे. चला आता भजी करते मी आता. त्यानंतर भजी वगैरे झाले आणि आपला पुरणाला चटका पण देऊन झालेला आहे. आणि तनिष म्हणला होता की मम्मा मी तुला हेल्प करतो, कारण त्यानं बघत होता की मला खूप सारं काम पडत होतं आणि मुलं म्हणलं की पुरण वाटून देतो. आणि सणासुदीचं बघा तनिष शंभर टक्के मला पुरण वाटून देत असतो दरवेळेस. तर मग काही एक वाटीच पुरण लावलेलं आहे, तसं काही जास्त पण नाही आहे. तर बघा इथं पुरण तरीच वाटते, तोपर्यंत म्हणलं म्हणजे आंब्याचा रस करून ठेवलेला होता, ते आता मी ह्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेत आहे बघा. थोडीशी साखर पण घातलेली आहे, मीठ पण थोडंसं घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस केलं ना मस्तपैकी रस असा भारी एकदम टेस्ट तर लागतेच लागते, पण असं क्रीमी होतो ना ते मुलांना खूप आवडतं. आणि ते काय होतं की छोटे छोटे गाठी असतात बघा, ते होऊन जातं त्यामध्ये, मग ते खूप मुलं खात नाहीत बघा, असं करतात. त्यामुळे म्हणलं अशा पद्धतीने सगळे एकजीव करून घ्यावं रस, आणि एकदम भारी पण लागतं बघा. आणि गेल्या वर्षी कधी रस आणि पोळी खाल्लेला तर ह्या वर्षी पहिल्यांदा होत आहे बघा.
आता बघा येण्याच्या आमटीला किती मस्त अशी तर्रीदार झालेली आहे. तर गावाला जायचं म्हणून कोथिंबीर वगैरे काही आणलेलं नाही आहे घरामध्ये, जसं आहे तसं आता ह्यावेळेस आपल्याला हे करायचं आहे, कारण की एवढी मोठी कोथिंबीरची गड्डी आणली की ती वाया जाते त्यामुळे. तर इथे बघा मस्त मँगोचा रस तळून बघा एवढंसंच केलेलं आहे. त्यानंतर मोकळा भात केलेला आहे आणि दुसरा ओट आहे बघा तिथे ठेवलेला आहे, सगळं जागा पुरत नाही ना त्यामुळे. तरीचं पुरण वाटून वगैरे झालेलं आहे. आता पहिल्यांदा मी बनवणार आहे नैवेद्य. होळीमध्ये दोन नैवेद्य आणि घरात अशा पद्धतीने नैवेद्य वगैरे बनवून घेणार आहे. आणि पहिल्यांदा बघा आता कणिक छान प्रकारे भिजलेली तर आहेत, पण अशा प्रकारे दोन ते तीन वेळा अशा आपटून घ्यायची कणिक, म्हणजे एकदम मस्त अशी कणिक होते आणि मग आपल्या पोळ्या वगैरे पण खूप छान होतात. आणि अगदी छोटेसे मी ते नैवेद्य लाटून वगैरे घेत आहे. बघा गावाकडनं जे आपले ग्रामदैवत असतात ना तिथे पण प्रत्येक सणाला न नैवेद्य वगैरे आम्ही घेऊन जायचं आईकडे असताना. ॲक्च्युली मी गावाकडचीच आहे, तर प्रत्येक वेळेस नैवेद्य भरपूर असं केले जायचे, शेतात द्यायला द्यायचं, ग्रामदैवत जे आहे गावातलं तिथलं तिथं द्यावं द्यावं लागायचं. मला ते एकदम पोळी करत असताना म्हणजे नाही का आठवण आली की छोट्या छोट्या नाही का नैवेद्य करताना आठवण आली मला आईकडे असताना असे छोटे छोटे नैवेद्य खूप सारे केले जायचे. तर आता इथे मी काय होळीसाठी फक्त दोन मी करून घेतलेले आहेत बघा. त्यानंतर इथं मी करत आहे पोळ्या. पोळ्या काय आमच्या घरात बघा पाच पोळ्या केल्या तरी पण त्यामधले शिल्लक राहतात, कारण एकच्या वर पोळी कोणीच खात नाही असं आहे घरामध्ये. आणि नव नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की खूप छान छान असे माहेरचे ब्लॉग येणार आहेत. आणि जर ह्या व्हिडिओमध्ये जर माझा आवाज तुम्हाला असं खूप सारा चेंज जर जाणवत असेल, वेगळा जर येत असेल तर प्लीज वाईट कमेंट करू नका, कारण की कसं असतं सर्दी खोकला झाल्यानंतर आवाज थोडासा चेंज होतोच, किती नाही म्हणलं तरी. आता सगळ्या पोळ्या वगैरे करून घेतलं, नैवेद्य पण घरचा हा भरून घेतलेला आहे. घरी काय छोटे छोटे नैवेद्य केले नाहीत बघा, मोठ्या दोन पोळ्या घेतलेल्या आहेत, ते आपलं जे काही बनवलेलं होतं तुम्हाला दाखवलं नाही ते सगळं नैवेद्यासाठी घेतलेलं आहे. घरच्या देवाला पहिल्यांदा नैवेद्य हे करत आहे. संध्याकाळी कसं होळी असेल ना सोसायटीमध्ये त्यावेळेस मग मी नैवेद्य ते दोन घेऊन जाणार आहे, पण भरून ठेवणार आहे. तसं आई म्हणली चालतं, त्यामुळे मी ते नैवेद्य वगैरे भरून ठेवणार आहे. घरातलं नैवेद्य वगैरे दाखवलं आणि आपलं राहिलेलं जे काही पुरण आहे बघा, वाटीभरच पुरण राहिलं होतं. मला खूप म्हणजे इच्छा होती की थोडंच पुरण करायचं, तरी पण नाही म्हणलं तरी बघा एक वाटी आणखी पुरण राहिलेलं आहे, थोडीशी कणिक पण राहिलेली आहे. हे असं होतंच बघा, कितीही नाही म्हणलं तरी राहतच, थोडं का होईना राहतच बघा, असं होत.
तर बघा पोळ्या वगैरे सगळं काही माझं झालेलं आहे. तर मला लागलेली आहे खूप भूक, तर वाजतेच मस्त दाखवतेच मी, अडीच वाजलेले आहेत. तर पुढे दाखवते थोड्या वेळात, म्हणजे माझं बोलणं झाल्यानंतर. तर आता पहिल्यांदा मी जेवण करणार आहे आणि त्याच्यानंतर बघा ओटा सगळा साफ करणार आहे. चला तुम्हाला दाखवते पहिल्यांदा किती वाजले ते.
तर इथे बघा अडीचला दहा मिनिटच कमी आहेत आणि खूप भूक लागलेली आहे. इकडे चालू आहे टी व्ही, इकडे मुलांचं इकडे जेवण चालू आहे, अमोलचं जेवण चालू आहे इकडे. आणि आता बघा इकडे सगळं ओट्याचा राडा आवरायचा आहे बघा. पुरणपोळी करणार म्हणल्यानंतर ना खूप सारा राडा पडलेला असतो बघा. आता पहिल्यांदा जेवण करते, नंतर राडा आवरते.
होळीच्या सणाची स्पेशल अशी थाळी. गेल्या वर्षी पुरणपोळी खाल्ली ते आता खात आहोत आम्ही सगळेजण. तर बघा मस्तपैकी येणारची आमटी तर्रीदार आणि मस्तपैकी भजी, पापड तांदळाचे, रस आणि मोकळा असा भात आणि मस्तपैकी पोळी, साईडला लिंबू. आणि चला मग आता जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर बघा ओट्याचं सगळं काय आवरून घेत आहे. पुरणाचा बघा राडा खूप सारा राहतोच, कितीही माणूस म्हणा की नाही करायचा राडा, पण पुरणाचा स्वयंपाक केला ना राडा होतोच किती नाही म्हणलं तर. तर हा टब आहे बघा खाली, तो टबमध्ये मी सगळं काही हे करून घेणार, कारण की ओटा खूप छोटा आहे आणि बेसिंगमध्ये जर सगळा राडा ठेवला ना तर ॲक्वागार्डचं जे काही पाणी आहे बघा रोजचं ते आपल्याला भरताच येत नाही. म्हणून मी काय करते टबमध्ये खाली भांडी वगैरे काढून ठेवते. आणि ज्यावेळेस आमची मोनिका म्हणजे आमची जी कामवाली आहे ना, म्हणजे मावशी आहेत ना, ती येते, यायच्या आधी मला माहिती आहे ती अकरा वाजता आली ना तर मी आधीच ते भांडी वगैरे सगळे काही भिजवून ठेवत असते बघा. तर मी अशा पद्धतीने थोडंसं इथं मॅनेजमेंट करावं लागत आहे. आधी कसं बाई नव्हती माझ्याकडे, पण आता लावलेली आहे, कारण की लोड खूप पडत आहे मला हर्बल लाईफचा म्हणा, आणि त्यामुळे लोड पडल्यामुळे मी म्हटलं जाऊ दे आता म्हणून लावू लावलेली आहे मावशी. आणि पुरणाचा स्वयंपाक करायचा म्हणलं बघा आपण तळण वगैरे करतो, खूप तेलकट असा ओटा होतो, म्हणून मस्तपैकी आपलं साबणाच्या पाण्याने घसा घस घसा घस घासून घेत आहे इथं मी. आणि बघा सगळं काही स्वच्छ केल्यानंतर बघा थोडासा आराम करणार आहे. त्याच्यानंतर मग खाली साडी वगैरे नेसून जायचा माझा प्लान आहे. तर बघूया आता कशा पद्धतीने होतंय वगैरे, कारण साड्या सगळ्या गोडाऊनला दिलेल्या आहेत, जे आहे ते घरातले घालणार आहे. एक ब्लॅक कलर साडी आहे, पण बघू चालते का नाही ते. तर आवरलं आहे बघा सगळंच मी.
तर बघा ओट्याचं माझं सगळं काही आवरून झालेलं आहे आणि संध्याकाळी जायचं आहे बघा नैवेद्य घेऊन, पण नैवेद्य भरून ठेवलेलंच आहे. म्हटलं गेल्यानंतरच आपण नैवेद्य हे करूया, कारण संध्याकाळी आमची त्या सोसायटीमध्ये होळी असते, जुन्या सोसायटीमध्ये आणि नवीन सोसायटीमध्ये होळी असते बघा. तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, कारण आजचा हा ब्लॉग खूप मोठा होईल म्हणून पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी नक्कीच दाखवेन किंवा आमची ते होळी वगैरे कसं सेलिब्रेशन करतात ते. चला तर मग आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण नवनवीन ब्लॉगमध्ये. तो तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.